स्वतंत्र भारताच्या संविधानिक इतिहासात जेव्हा केव्हा मानवी मूलभूत अधिकार अर्थात फंडामेंटल राइट्सबद्दल चर्चा निघेल, तेव्हा केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य सरकारचे प्रकरण नेहमी अग्रस्थानी असेल. 13 न्यायाधीशांचा ऐतिहासिक बेंच, 68 दिवसांची कालावधी आणि 703 पानांचा ऐतिहासिक निकाल. 1960 आणि 1970च्या दशकात केरळ सरकारने जमीन सुधारणा कायदे लागू केले, ज्याचा परिणाम म्हणून अनेक मठ आणि धार्मिक संस्थांच्या जमिनी सरकार जमा केल्या गेल्या. केशवानंद भारती जे एडनीर मठाचे प्रमुख होते. या कायद्याअंतर्गत त्यांनी भारतीय संविधानाच्या कलम 368च्या वैधतेला आव्हान दिले. 24वी घटना दुरुस्ती 1971. या घटना दुरुस्तीने कलम 368मध्ये दुरुस्ती करून संसदेला घटनेच्या कोणत्याही भागामध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार दिला, ज्यात मूलभूत हक्कांचाही समावेश आहे. या दुरुस्तीने गोलकनाथ खटल्यातील 1967 सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द केला, ज्याने संसदेच्या दुरुस्ती करण्याच्या अधिकारावर मर्यादा घातली होती. या दुरुस्तीमुळे संसदेला घटनेच्या मूलभूत संरचनेतही बदल करता येतील असा युक्तिवाद केला गेला. 1972ची 25वी घटना दुरुस्ती. या दुरुस्तीने कलम 31मध्ये मालमत्तेच्या अधिकारात बदल केले. कलम 31 सी नुसार कलम 29 बी आणि कलम सी मध्ये नमूद केलेल्या मार्गदर्शक तत्त्वांची अंमलबजावणी करण्यासाठी केलेल्या कायद्यांना कलम 14, 19 आणि 31 अंतर्गत आव्हान दिले जाऊ शकत नाही असे नमूद केले. याचा अर्थ असा की संपत्तीच्या समान वितरणासाठी किंवा सार्वजनिक हितासाठी मालमत्ता संपादित करण्याच्या कायद्यांना मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यासही आव्हान दिले जाऊ शकत नाही. या दुरुस्तीमुळे मालमत्तेच्या अधिकारावर मर्यादा आली आणि राज्य शासनांना सामाजिक आणि आर्थिक न्यायासाठी अधिक अधिकार मिळाले. 29वी घटना दुरुस्ती. या दुरुस्तीने केरळ भूमी सुधारणा कायद्यांना घटनेच्या 9व्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केले. 9व्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलेले कायदे न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकत नाहीत. याचा अर्थ असा की केरळमधील भूमी सुधारणा कायद्यांना न्यायालयात आव्हान देता येणार नाही, जरी ते मूलभूत हक्कांचे उल्लंघन करत असले तरी. सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यात 24, 25 आणि 29व्या दुरुस्तीच्या वैधतेवर विचार केला. न्यायालयाने 24व्या दुरुस्तीद्वारे संसदेला घटनेत दुरुस्ती करण्याचा अधिकार मान्य केला, पण घटनेच्या मूलभूत संरचनेत बदल करण्याचा अधिकार नसल्याचे सांगितले. या खटल्यामुळे मूलभूत संरचनेचा सिद्धांत, बेसिक स्ट्रक्चर डॉक्टराईन उदयास आला, ज्यानुसार संसद घटनेच्या मूलभूत संरचनेत बदल करू शकत नाही. कोणत्याही राजकीय दबावाखाली न येता सर्वोच्च न्यायालयाने 7-6 अशा फरकाने निकाल दिला. संसदेला संविधान दुरुस्त करण्याचा अधिकार आहे, पण संविधानाची मूलभूत रचना बदलण्याचा अधिकार नाही, असा निर्णय न्यायालयाने दिला. या निर्णयाने मूलभूत संरचनेचा सिद्धांत स्थापित झाला, ज्यानुसार संविधानाची मूलभूत तत्त्वे जसे की धर्मनिरपेक्षता, लोकशाही, कायद्याचे राज्य इत्यादी बदलल्या जाऊ शकत नाहीत. हा निर्णय भारतीय संविधानाच्या संरक्षणासाठी एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या निर्णयाने न्यायपालिकेला संविधानाच्या संरक्षणाची आणि दुरुस्तीच्या अधिकारावर मर्यादा घालण्याची शक्ती दिली, असे अनेक कायदेविषयक संकेतस्थळांनी म्हटले आहे. या निर्णयामुळे संविधानाची मूलभूत तत्त्वे सुरक्षित राहतील आणि कोणत्याही सरकारला आपली मनमानी कारभार चालवता येणार नाही.
आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या ऐतिहासिक निकालानुसार केशवानंद भारती यांनी हे प्रकरण हरून सुद्धा जिंकले होते. तुम जीत कर भी हारोगे, कुछ इस तरह तुमसे हारेंगे हम, असंच काहीतरी या प्रकरणात घडलं गेलं. सर्वोच्च न्यायालयाच्या या ऐतिहासिक निकालावर तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Truth सीरीजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.